उरणमधील yashashree shinde हत्याकांड प्रकरणात दररोज नवनवीन माहिती समोर येताना दिसत आहे. नवी मुंबई पोलिसांनी तीस जुलैला दाऊद शेख याला कर्नाटकमधून अटक केली होती. तेव्हापासून पोलीस या दाऊदची कसून चौकशी करत आहे. या चौकशी दरम्यान महत्त्वाची माहिती समोर आली आहे. दाऊद शेखला अटक केल्यापासून पोलीस त्याचा आणि यशश्रीचा मोबाईल कुठे आहे याचा शोध घेत होते. मात्र दाऊद शेखने हे दोन्हीही फोन फॉर्मॅट केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे दाऊदने या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा नष्ट केल्याचे म्हटले जात आहे. पोलिसांनी गुरुवारी दाऊद शेखला yashashree shinde हिची हत्या केली त्या घटनास्थळी नेले होते. दाऊदने यशश्रीची हत्या कशी केली याबाबत पोलिसांकडून संपूर्ण घटनाक्रम आणि तांत्रिक पुरावे गोळा केले जात आहे. मात्र या तपासात दाऊद शेख आणि yashashree shinde यांचा मोबाईल फोन महत्त्वपूर्ण पुरावा ठरण्याची शक्यता होती. दाऊदकडे यशश्रीचे काही आक्षेपार्ह फोटो होते. हे फोटो दाखवून तो यशश्रीला ब्लॅकमेल करत होता असे त्याने सांगितले. या दोघांनी मोबाईलवर एकमेकांना मेसेजेसही पाठवले होते. अनेकदा त्यांचे संभाषणही झाले होते. त्यामुळे या तपासात दाऊद आणि yashashree shinde दोघांचेही मोबाईल फोन पोलीस तपासातील महत्त्वपूर्ण दुवा ठरू शकता असता.